हॅलो गाईज, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज काय आहे. कृष्णाचा ॲन्युअल डे आहे आणि हे जवळपास ना महिन्यापासून तयारी चालली आहे सर्व गोष्टींची. टीचर्स वगैरे सर्वांचं म्हणजे आम्ही पण खूप एक्सायटेड होतो की कधी हा ॲन्युअल डे येतो आणि कधी आम्ही सर्व प्रोग्राम अटेंड करतो. सो आजचा फायनली तो दिवस होता. सकाळी उठून पटपट माझी कामं आवरत होती. रात्रीची जेवढी भांडी मी घासून ठेवली होती तेवढी सर्व जागेवर लावून दिली आणि लगेचच काउंटर टॉप क्लीन करून घेतला, कारण दुसरी भांडीही मला पटकन आवरायची होती. कृष्णाला थोडंसं इथे नाश्ता बनवून देत होती, तर त्याला सँडविच बनवून दिले होते मी आणि तो त्यावरच होता सँडविचवर, कारण तो सकाळी काहीच म्हणत नव्हता की मला खायचं आहे आणि त्याची तब्येतही बरी नव्हती. त्यामुळे म्हटलं ठीक आहे सँडविचच खा, तुला ओके वाटेल त्यावर. तर त्याची इथे मी अंघोळ वगैरे करून त्याला रेडी करून मग थोडंसं लॅपटॉप देऊन बसवलेलं होतं आणि तोपर्यंत मी जेवण बनवून घेत होती. जेवण म्हणजे मी फक्त भाजी बनवून जाणार होती, कारण भाजी तिथून आल्यावर गरम करता येते आणि नंतर मला भाकरी बनवायच्या होत्या, म्हणून म्हटलं चला पटपट आवरून घेऊया. आणि मी शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि भाकरी बनवलेल्या होत्या. लगेचच झाडांना पाणीही देऊन घेतलं, कारण आम्हाला यायला किती वेळ होईल ते माहीत नव्हतं. प्रत्येक काम मी खूप एक्साइटमेंटमध्ये करत होती, कारण मला इतका आनंद होत होता की आज चला फायनली ॲन्युअल डे आला आहे आणि आपल्याला जायचं आहे, प्रोग्राम अटेंड करायचा आहे. आणि प्लस म्हणजे आज प्राईज डिस्ट्रीब्युशनही होतं, त्यामुळे आम्हाला माहिती होतं कृष्णाला प्राईज भेटणार आहे, कारण आधीच विनर डिक्लेअर केलेले असतात. त्यामुळे मग आज माहिती होतं आम्हाला. सो आम्ही जास्तच हॅप्पी होतो आणि त्यालाही समजत होतं की आपल्याला प्राईज भेटणार आहे, काहीतरी गिफ्ट देणार आहे टीचर. आणि मला वाटलं की तो आम्हाला बघून थोडा नर्वस होईल डान्स करण्यासाठी, तर मी त्याला आधीच सांगितलेलं होतं की तू छान डान्स जर केला ना तर मग तुला टीचर गिफ्ट देणार आहेत. मग त्याने छान डान्स केला आणि हा त्याचा डान्सचा जो कॉस्ट्यूम होता ना तो होता जो स्कूलमधूनच भेटलेला होता, तर त्याला मी तो आधीच घालून दिला होता. आणि मग नंतर प्रॉपर जो घरचा ड्रेस होता आपला तो घालायचा होता, कारण लास्टला त्यांचं रॅम्प वॉक होणार होतं त्यासाठी. आणि तो बघा सर्वात आधी आमच्या पुढे पुढे त्याला टीचर्सला बघायचं होतं, त्याचे फ्रेंड्स शोधायचे होते. खूप हॅप्पी होता, म्हणजे त्याच्या एक वेगळ्याच दुनियेत होता तो.
Achieve great success, name and fame, as well as high human values. We wish our children to
so उंदीर मामा आयलो हे गाणं होतं त्याचं आणि त्याला ती बरीचशी वाक्य कळतही नव्हती. लास्ट टाईम जेव्हा त्याचं नानी तेरी मोरनी को मोर ले गए हे गाणं होतं ना, तर ते पूर्ण पाठ झालेलं होतं, पण हे गाणं काही त्याला पूर्ण पाठ झालं नाही. मी घरीही लावून देत होती पण त्याला ते काही आलंच नाही. मग पण त्याने एक एक लाईन व्यवस्थित लक्षात ठेवलेली होती. जसंही प्रत्येक लाईन येत होती तो प्रत्येक लाईनवरती मुवमेंट करत होता आणि म्हणजे तो लक्षात ठेवत होता की आता कुठलं लाईन आहे आणि मग आपल्याला काय करायचं आहे. सो ते स्वतःच्याच याच्याने बरोबर करत होता आणि टीचरही त्यांना थोडंसं खालून सजेस्ट करत होते की असं करा तसं करा. त्याने मग मुलं एकदम कॉन्फिडंट असतात की नाही आपल्याला आता हे करायचंच आहे आणि असं करायचं आहे. आणि तो बघा कॅमेऱ्यात तिकडे समोर बघायचं सोडून इकडे माझ्याकडे बघत होता की मम्मीला काय वाटतंय, मम्माचे एक्सप्रेशन काय आहेत किंवा मम्मी स्माईल करते का. मग इथून मी त्याला खाली ऑल the best करत होती, तर मग त्याला अजून ते जास्त वाटत होतं. तर हे मुलांचं असतं, म्हणजे तो कॅमेऱ्याकडे न बघता तो माझ्याकडे बघत होता. प्रत्येक त्याच्या एका एका स्टेपवर तो माझ्याकडे बघत होता की मम्मा काही सांगते का आपल्याला, किंवा आपण काही बरोबर करतोय की चुकीचं करतोय, हे तो सर्व इकडे बघत होता माझ्याकडे. आणि त्याला एकदम छान वाटत होतं आणि मलाही खूप रडायला येत होतं की एवढंसं पोरगं माझं तिथे डान्स करतंय. आणि आपल्याला असतं ना आईची एक वेगळीच मोमेंट असते, तर मी तुम्हाला इथे सांगूही शकत नाही की तेव्हा माझ्या फिलिंग्स काय होत्या तो जेव्हा स्टेजवर डान्स करत होता किंवा लास्टला तो जेव्हा प्राईज घ्यायला गेला तेव्हाही माझ्या फिलिंग्स खूप वेगळ्या होत्या. आणि इथे बघा तो किती स्माईल करत होता आम्हाला बघून इकडे, कारण त्याला ते वेगळंच वाटत होतं. काय माहिती तो काय विचार करत होता, पण खूप छान त्याने खूप मस्त मस्त डान्स केला. अजून जेव्हा डान्स करून खाली आला तर मला विचारतो, मम्मा तुला माझा डान्स आवडला का, किती छान डान्स केला ना मी. म्हणजे त्याला माझ्याकडून अजून कौतुक हवं होतं की आपल्या मम्माने आपलं छान कौतुक करायला पाहिजे. आणि फायनली बघा ती वेळ आली होती जिथे त्याला इथे प्राईज भेटलं होतं आणि तोही खूप हॅप्पी होता आणि आम्ही दोघंही खूप हॅप्पी होतो. मी तुम्हाला एक्सप्लेन नाहीच करू शकत आमच्या फिलिंग्स. चला असा हा आजचा व्हिडिओ होता. लास्टला बघा त्यांचं रॅम्प वॉकही झालं आणि खूप खूप मस्त हा आमचा दिवस होता. I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम आमच्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.